पुनर्वसन खात्याचा भोंगळ कारभारामुळे दिनांक बारा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण. दूधगंगा प्रकल्पाअंतर्गत मिळणाऱ्या जमिनीबाबत खोटी कागदपत्रे तयार करून मूळ खातेदार धोंडीराम भिवा पाटील, मूळ राहणार कोणोली, सध्या राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ यांचे वारस तुकाराम पाटील यांनी प्रकल्पाअंतर्गत संपादन होणारी जमीन सोडून खोटी कागदपत्रे पुनर्वसन विभागाला जोडून भावाच्या नावाने, बहिणीच्या नावाने, बायकोच्या नावाने, पुतण्याच्या नावाने, मामीच्या नावाने, भाच्याच्या नावाने तसेच त्रयस्थ संबंधित व्यक्तीच्या नावाने जिचा प्रकल्पाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नाही अशाही व्यक्तीच्या नावे सुमारे तीस एकरपेक्षा जास्त शेतजमीन वीस भूखंड लाटले आहेत. याबद्दलची तक्रार करून गेली वर्षभर त्याचा पाठपुरावा करून देखील पुनर्वसन विभाग कोल्हापूर यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याने तक्रारदार विश्वास राजाराम पाटील, मूळ राहणार कोणोली, सध्या राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हे दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस पासून सकाळी दहा वाजल्यापासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर व उपजिल्हाधिकारी पुनर्वसन कार्यालय कोल्हापूर यांना दिले आहे. तसेच या निवेदनाच्या प्रती माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य मदत व पुनर्वसन आयुक्तालय पुणे यांना रजिस्टर रेडी केले आहेत. यामुळे पुनर्वसन विभागाचा भोंगळ कारभार समोर येण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी विश्वास राजाराम पाटील, मूळगाव कोनोली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी दूधगंगा प्रकल्पग्रस्त असून माझे वडील राजाराम भिवा पाटील हे मूळ प्रकल्पग्रस्त खातेदार आहेत. तसेच माझ्या वडिलांचे सख्खे भाऊ धोंडराम भिवा पाटील हेही प्रकल्पग्रस्त आहेत. माझ्या वडिलांना प्रकल्पग्रस्त ग्रस्त जेवढी जमीन प्र प्रकल्पग्रस्तमध्ये जेवढी जमीन संपादित झाली तेवढी जमीन माझ्या काकांना म्हणजे धोंडराम भिवा पाटील यांना मिळणे अपेक्षित होते, परंतु परंतु ती जमीन सोडून त्यांच्या त्यांचा मुलगा तुकाराम धोंडराम पाटील याने पुनर्वसन विभाग कोल्हापूर येथील अपेक्षित परंतु ती जमीन सोडून त्यांच्या त्यांचा मुलगा तुकाराम धोंडराम पाटील यांनी पुनर्वसन विभाग कोल्हापूर येथील अधिकारी वर्ग यांना हाताशी धरून खोटी व बनावट कागदपत्रे देऊन तीस एकर शेतजमीन व जवळजवळ वीस भूखंड हडप केलेले आहे. गेली वर्षभर पुनर्वसन विभाग कोल्हापूर यांना या प्रकरणातील सर्व कागदपत्रे व पुरावे देऊनही कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. त्यामुळे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी आमरण उपोषणा उपोषणास बसणार आहे. बरोबर आहे?